असणारा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या या, या शिवनेरीचा जो आपला खरा शिल्लेदार आहे आपला माणूस आहे ते म्हणजे आपले आदरणीय शरददादा सोनवणे शरददा सोनवणेकडे पाहत असताना तयार होते ती ऊर्जा आणि घ्यावाचा वाटतो तो शरद दादाचा गुण ती आहे चिकाटी दादा आपल्या माध्यमातून काही मिळालं तर सर्वांना आत्मविश्वास मिळावा आणि तो आम्हाला मिळालाय दादा ज्या दिवसापासून गावी आले आम्ही दादा बरोबर आहोत त्याच कारण एकच आहे आपला माणूस नुसता आपला म्हणून नसतो तो कसा असावा हे शरद दारांकडे पाहून कळत व्यासपीठावर अतिशय तरुणांच्या गाळ्यातला असणार आमचे आदरणीय बाबूबाई पाटे ज्यावेळी कोणी कोणाच्या मदतीला धावत नव्हता अशा वेळी धावणारा माणूस म्हणजे बाबूबाई आहेत आणि राजकारण आपिंड सोडा उमेदवारी आण मागायची शरद दादा बाबूबाईचे असणारे संबंध बाबूबाई स्वतः जातात बाबूबाईंच्या कर्तृत्वाला सलाम करायला आम्ही कित्येक वेळा बाबूबाई पर्यंत जात होतो त्यांच्यापर्यंत काम घेऊन जात होतो असो या व्यासपीठावर असलेले परिसामध्ये लोखंडाचं सोना करण्याची ताकद असते पण दगडाचं सोनं करण्याची ताकद ज्या परीस असते ते असणारे माझे गुरुदर्य आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रसन्न आणण्याचे डोके उपस्थित सर्व व्यासपीठ तरुणांच्या गळ्यातील असताना ताईत आमचे जीवन भाऊ शिंदे आणि माझ्यावर वडिलांसारखं प्रेम करणारे आमचे आदरणीय रवींद्र मंदाल चेअरमन మైత్రిగా ఇచ్చుక వయూర భా బీభావు మీ మాను జీత एकमेकांचे विचार पटले एकमेकांचं साहित्य आवडलं पंचवीस वर्ष ते आम्ही जपलेलं आहे मी या निमित्ताने आपणाला एक शब्द देतो आमच्या बंटी भाऊनी सांगितलंय संतोष भाऊ गोट्टी सांगितलंय खरं तर तीनच नावं पुढे का बघा उमेदवारी खऱ्या नावं चर्चेत कोणती होती मयूरभाऊ पवार त्यांनी तुषार राणा पुराडी आणि आमचे मित्र गणेशजी गुंजा ही नाव चर्चेत होती एवढी नाव आली माझी इच्छा झाली तुषार राणा म्हटले रो तुम्ही थांबा मी माघार देतो बट्टी भाऊ तुम्ही थांबा मी थांबतो गणेश भाऊंनी दुसऱ्या मिनिटाला नाव बाजूला केलं ही आहे मैत्री आणि या निमित्ताने परत सांगतो जो कुणी बघून नवे धनुष्यबाण बघून दिला जाईल आणि ते आदरणीय श्रेष्ठी ठरवतील त्यांना तो अधिकार सर्वांच्या एकदा सांगतो कवी नारायण सोय म्हणतात उगवत्या सूर्यानं प्रश्न केला गर्वा कोण प्रकाश देईल तेव्हा मी आस्थाला जाईल तेव्हा गर्दीमधून एक बंदी पुढे आहे दादा धिटायला बोलू लाग दिसायला मी इवलीशी पण काम करीन सर्व शक्ती मिशी आणि दाखवून प्रकाश भेटतो आमदार प्रकाश भेटतो आमदार जय शिवराय धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाच सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका